नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल व नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक कर, करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवाखाली दोन क्विंटल किमान दर सहा हजार सत्तर रुपये कमाल दर सहा हजार सत्तर रुपये सर्व साधारण दस सहा हजार सत्तर रुपये बाजार समिती अरंजा अवकाली एक हजार आठशे पन्नास क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे रुपये कमाल दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये सर्व दर सहा हजार सातशे पन्नास रुपये पुढील वाद समिती अकोला अवकाली आठशे एकसष्ट क्विंटल किमान दर सहा हजार शंभर रुपये कमाल दर सात हजार एकशे साठ रुपये सरोव साधारणतः सात हजार पस्तीस रुपये जात आहे लालतूर पुढील वाद अस नागपूर अवकाली सातशे शेचाळीस क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे रुपये कमाल दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये सरोव साधारणतः सहा हजार सहाशे त्र्याण्णव रुपये जात आहे लालतूर घनघाट अहवाखाली एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये कमाल दरात हजार